तर मी या ठिकाणी रेडी होत आहे, तर ते कशासाठी तुम्हाला पुढे कळेलच. बघा, मी झाली रेडी आणि मी आली या ठिकाणी. नवरात्रीनिमित्त हा सेल्फी पॉईंट लावलेला होता. तर आज होता कोरडे काकूच्या सुनेचा ओटी भरण्याचाच म्हणजे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता. तर या ठिकाणी हे बघा जेवण, आणि सियाला मी थेट स्कूलमधून डायरेक्ट इथेच आणलं होतं जेवायला. तर त्या ठिकाणी आम्ही परत सेल्फी पॉईंटला काही जणांनी फोटोज आणि रील्स काढले. त्यानंतर संध्याकाळ झाली आणि सियाला कन्यापूजनचं इन्व्हिटेशन होतं, तिला मी तिथे सोडलं. तिथून आल्यानंतर हे तिला बड्डेचं पण इन्व्हिटेशन होतं, तर ते मी बड्डेचं गिफ्ट पॅक केलं आणि आता मी चालले आहे बड्डेला सियाला घेऊन. तर आम्ही लिफ्टमधून चाललो होतो, तर सियाचे फ्रेंड्स इथे पण होते बघा, आणि इथे पण ते गोंधळच करत होते. तर बघा, आम्ही पोचलो थेट बड्डे पार्टीच्या फ्लॅटमध्ये. तर या ठिकाणी सियाचे सगळे स्कूलचे फ्रेंड्सच होते, ती जे की त्यांच्यासोबत ती खूप मस्ती करत होती. तर हा बड्डे होता शार्विलचा, जो की सियाचा स्कूल फ्रेंड आहे. तर या ठिकाणी आम्हाला खायला होती पावभाजी. त्यानंतर आम्ही परत लिफ्टमधून निघालो आणि बघा इथे पण सियाचा आणि सियाच्या फ्रेंडचा चालू होती मस्ती. त्यानंतर आम्ही थेट खाली गेलो, खाली चालू होता गरबा. अशा प्रकारे सियाने छान गरबा खेळला. तर आम्ही आता वरती आलो आणि आता आमची झाली आहे झोपायची वेळ. तर तुम्ही नवीन असाल तर फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.